नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे. आम्हा आम्ही दीड महिना झालं तर इथं तहसीलदाराला पत्र दिलेलं आहोत की आमच्या इथं स्मशानभूमी नाही आहे म्हणून, स्मशानभूमीसाठी जागा नाही आहे. आमच्या इथं गावठाण आहे, ते गा लावून द्या. आणि पान स्मशानभूमीचा रस्ता पण नाही आहे. आ उद्या जर आमच्या इथं जर प्रेत जर जाळायचं असलं तर आम्ही का पंचायत समिती आणि तहसीलदार तहसीलपुढे आणून जाळावं का? कारण कुठंच नेण्यासारखे असं स्रोतच नाही आहे दुसऱ्या गावातून बाहेर. आणि पुन्हा म्हणलं तर हँडपंपसाठी सहा सहा हँडपंप आमच्या इथले खराब झालेले आहेत. वारंवार पत्र देत आहोत तर ते म्हणतात की आमच्या इथले सर्व अधिकारी जे आहेत ते रिटायर झालेले आहेत. इथं हापशाची गाडी आहे, ते म्हणतात की खराब झालेली आहे, तुम्हाला जर हापशाची गाडी पाहिजे असेल तर तुम्ही बाहेरून कुठून पण आणून तुम्ही हापसे नीट करून घेऊ शकता. आणि चार जागच्या हापशाचं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि मेन पॉईंट म्हणलं तर जिल्हा परिषद शाळे येथील पाणी खराब दूषित झालेलं आहे. आम्ही तसं पूर्व सूचना पण दिलेली आहे अ, पंचायत समिती बीडीओला आणि त्यांनी काही पण प्रतिउत्तर दिलेलं नाहीये. पुन्हा निर्लीसारखं जर अ, जर काय कोणत्या अ, कोणत्या जर अ, अ, शाळेतल्या मुलांना जर काही पोटदुखी आजार जर झालं तर त्याची जिम्मेदार पूर्ण इथली प्रशासन राहील. कारण का तर आम्ही वारंवार पत्र दिलेलं आहोत. हे जर त्यांनी जर अ, आणखीन जर ऐकत नसेल तर आम्ही सोमवारपासून अ, उपोषणाला बसणार आहोत. आम्हाला इतकं अ, इथपर्यंत यायची गरजच लागत नव्हती. आम्ही मागं पण आमरण उपोषण केलं जलजीवन मिशनसाठी आणि आय- आयुक्तालयामध्ये पण गेलो होतो जलजीवन मिशनसाठी. जलजीवन मिशन चालू होत नसल्यामुळे आम्हाला इतकी पाण्याची टंचाई अ, आणि हापशासाठी वारंवार इथं पंचायत समितीला येणं लागत आहे आणि गावामध्ये लेकरं बाळं बिमार पडत आहेत. त्याच्यासाठी मी अ, जिल्हा अ, अधिकारी सी ओ मॅडमला आणि कलेक्टर सरांना एवढंच विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या येथील जलजीवन मिशन पाणी मिशन चालू करावे, एवढीच विनंती आहे. आणि नाही अन्यथा आम्ही आ- आमरण उपोषण करू.